प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्येत तब्बल 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर साकारण्यात आलेल्या भव्यदिव्य मंदिरात रामलल्ला विराजमान झाले असून हा प्राणप्रतिष्ठा सोहळा देशभरात उत्सव म्हणून साजरा करण्यात आला. प्रभू श्रीरामांची कर्मभूमी असलेल्या नाशिकसह सिन्नर शहरातही विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. शहरातील संजीवनीनगर भागातील संजीवनीनगर मित्रमंडळ देवी मंदिर यांच्या वतीने सोहळ्याचे औचित्य साधून परिसरात श्रीराम मूर्तीपूजन, दीप महोत्सव, कीर्तनसह सुमारे 2100 लाडूंच्या प्रसाद वाटप उपक्रम राबवण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी तमाम देशवासियांना दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन केले होते. त्यानुसार सिन्नर शहरात विविध ठिकाणी रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सिन्नर शहरात दीपोत्सवाची जय्यत अशी तयारी करण्यात आली होती. सकाळपासूनच शहर भगवेमय करण्यासाठी भगवे झेंडे, पताका लावून शहर व संजीवनीनगर भागातील संजीवनीनगर मित्रमंडळ देवी मंदिरच्या कार्यकर्त्यांनी परिसर भगवेमय केले होते. परिसरातील प्रत्येक घरासमोर सडा मार्जन करून आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या. सायंकाळी प्रभू श्रीराम मूर्तीपूजन करून दीपोत्सव साजरी करण्यात आले. घराघरांवर भगवे ध्वज लावण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी कीर्तन संपन्न करण्यात आले. त्यामुळे परिसर रामनामात न्हावून निघाले. त्यानंतर सुमारे 2100 लाडू प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. यासाठी संजीवनीनगर मित्रमंडळाच्या धीरज फड, गिरीश शिरसाट, मनोज भोसले, वैभव पळसकर, नरेंद्र व्यवहारे, अक्षय धनराज, महेश जाधव, सुदर्शन सोनवणे, दीपक व्यवहारे, भाविक चांगले आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. या धार्मिक सोहळ्याचा आनंद परिसरातील आबालवृद्ध, महिला, पुरुष, रामभक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
500 वर्षाच्या प्रदीर्घ वनवासानंतर प्रभू श्री रामचंद्रांची अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होत असताना हा सकळ हिंदू समाजासाठी अभिमानाचा क्षण असून त्यानिमित्ताने संजीवनीनगर कलाक्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळाने राम प्रतिष्ठापना, दीपप्रज्वलन आणि अखंड कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी सगळ्यांनी मंडळास उपस्थित राहून सहकार्य करावे.
आज 22 जानेवारी आणि आजचं औचित्य असं आहे की 500 वर्षांच्या कार्यकाळानंतर आपलं राम मंदिर तिथं तयार होतं आहे आणि रामाचे मूर्तीपूजन, प्राणप्रतिष्ठा वगैरे होती आहे आणि प्रत्येकाला, सामान्य नागरिकाला तिथं जाणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळं तिथलं औचित्य साधून आम्ही इथं अरेंजमेंट केली आहे आणि रामाची मूर्तीपूजन, त्याच्यानंतर दीपप्रज्वलन आणि अजून प्रसादाचा कार्यक्रम आणि कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम आम्ही संजीवनीनगर मित्रमंडळ आणि जयभद्रा प्रतिष्ठानांनी आयोजित केला आहे. जो काही प्रतिसाद लोकांकडून मिळतोय तो अत्यंत आनंदाची गोष्ट आहे ती. आणि ही आता सकल हिंदू समाजासाठी, हिंदू धर्मासाठी दुसरी दिवाळी असेल आणि दरवर्षी अशाच प्रकारे अशाच उत्साहाने हा कार्यक्रम आम्ही साजरा करत राहणार आहे.
अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठा सोहळा आजच दुपारी झालेला आहे. भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते तिथं उद्घाटन झालेलं आहे आणि ही सकल हिंदू समाजासाठी खूपच मोठी बाब आहे. सदर उत्साह जो आहे तो आता दरवर्षी दिवाळीप्रमाणे साजरा होणार आहे. म्हणजेच हिंदू समाजामध्ये आता दोन दिवाळी साजरी होणार आहेत दरवर्षी याप्रमाणे. त्याच्यात सर्वांना, सर्व समाजाला हा आनंदाचा आणि खूपच भावनेचा विषय आहे, कारण की ह्या गोष्टीला जवळजवळ 500 वर्षाचा पूर्वीचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाचा जे बलिदान वगैरे जे दिले गेलेले आहेत त्यावेळेस त्या लोकांनी आज त्यांचं खरंच म्हणजे पूर्णत्वास आलेलं आहे.